बरं, असू दे, अशी जी तुम्ही आहात ना, काय हरकत नाही. आणि म्हणून सन्मान्य सोपल साहेबांचं हे मी माझं मांडणं म्हणण्यापेक्षा त्यांचा विषय म्हणून त्यांचं नाव घेऊन मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मांडतोय. त्यांच्या जिल्ह्यातली प्रधानमंत्री पीक विमा योजना जी बार्शी तालुक्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये विमा रक्कम 115 कोटी रुपये मंजूर झाली आणि त्याच्यामध्ये 90,000 शेतकरी लाभार्थी होते. परंतु त्यापैकी 115 कोटीपैकी वितरित किती झाले मंत्री महोदय? 65 कोटी झाले. शेतकरी किती होते? 63,000. प्रलंबित रक्कम ही राहिली 49 कोटी आणि त्यातले शेतकरी जे लाभार्थी आहेत ते 27,000 शेतकरी त्या ठिकाणी लाभापासून वंचित राहिलेले आहेत. याचं कारण एकच सांगितलं जातं अध्यक्ष महोदय, की शेतकरी किंवा अधिकारी शेतकऱ्यांना जे कारण सांगतात ते सांगतात की केंद्र आणि राज्य सरकारचा दुसरा हप्ता आला नाही म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देत नाही. तुमच्या उत्तराच्या भाषणा.